दिवाळी फराळामध्ये अजून एक महत्त्वाचा पदार्थ असतो तो म्हणजे काळा गुलाब जामुन. पण बनवायला घेतला तर खूप जास्त फसवणूक होते. आता हा बघा ना, माझा हा गुलाबजामुन किती छान असा ज्युसी सुद्धा झालेला आहे आणि महत्त्वाचा म्हणजे अगदी हलवाई सारखा काळा गुलाबजामुन इथं मी तयार केलेला आहे. प्रीमिक्सचे गुलाबजामपेक्षा ना हे गुलाबजाम खूप सोपे आहे. तुम्ही कधी ट्राय केलं नसेल ना तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा. नमस्कार, मी दीक्षा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या दिवाळी सिरीजमध्ये. तर आज मी हा मस्त ज्यूसी असा काळा गुलाबजामुन बनवलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अचूक प्रमाण सुद्धा सांगितलेलं आहे, त्यामुळं रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि हो, आवडलीच तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर आज आपण इथे खव्याचे म्हणजे माव्यापासून हे गुलाबजामुन बनवणार आहोत. तर यासाठी मी इथं 250 ग्राम खवा घेतलेला आहे. मी असं कोणता स्पेसिफिक असा खवा वापरलेला नाही, जो मिळाला तोच वापरलेला आहे. आता हा खवा आपल्याला छान असा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला हाताचा या भागाचा वापर करून हे अगदी सॉफ्ट असं आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला जोपर्यंत मळायचं आहे तोपर्यंत हा अगदी स्मूथ होत नाही. यामध्ये जे मोठ्या मोठ्या गाठी आहे त्या सॉफ्ट होऊन त्या छोट्या छोट्या ग्रॅन्युल्समध्ये येत नाही तोपर्यंत याला आपल्याला स्मूथ असं मळून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ लागत नाही कारण की खवा ऑलरेडी खूप असा स्मूथ असतो. अगदी 2-3 मिनिटांमध्ये हा खवा जो आहे ना हा अगदी स्मूथ होऊन जातो. थोडक्यात सांगायचं की यामध्ये आपल्याला जे काही मोठे मोठे ग्रॅन्युल्स आहे त्यांना स्मूथ करून घ्यायचं आहे, बस एवढंच आपल्याला करायचं आहे. इथे मी 3 ते 4 मिनिटांसाठी खवा असा मळून घेतलेला आहे. आता यामधल्या ज्या मोठ्या मोठ्या गाठी आहे त्या सुद्धा इथून निघून गेलेल्या आहे. आता यामध्ये मी इथे मोजून 50 ग्राम पनीर घालत आहे. 250 ग्राम खव्यासाठी अगदी 50 ग्राम जो पनीर आहे ते अगदी उत्तम आहे. या ठिकाणी तुम्ही फ्रेश पनीरचा सुद्धा वापर करू शकतात. आता हे पनीर मी जमेल तितक्या बारीक किसणीने याला छानसं असं किसून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा पनीर सुद्धा त्याच पद्धतीने असं मळून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने आपण खवा मळला त्याच पद्धतीने असं अगदी स्मूथ करून घ्यायचे, कारण की यामध्ये पण थोडेफार मोठे मोठे ग्रॅन्युल्स असतात ते आपल्याला अगदी फाईन मध्ये करून घ्यायचे आहे. तर खवा इथे मी साईडला ठेवलेला होता, तो थोडासा प्रॉब्लेमॅटिक देत म्हणजे प्रॉब्लेम करत होता, म्हणून त्याला साईडला ठेवून आता पूर्ण परातीचा वापर करून हे पनीर मी व्यवस्थित मळून घेणार आहे. पनीर मळण्यासाठी जास्त काही नाही, अगदी 3 ते 4 मिनिटच लागतात आणि व्यवस्थित आपलं पनीर सॉफ्ट असं होऊन जातं. इथे मला कमीत कमी 3 ते 4 मिनिटं झालेली आहे आणि पनीर सुद्धा आपलं किती सॉफ्ट झालेलं आहे. आता या पनीरमध्ये आपण जो खवा जो सॉफ्ट करून ठेवलेला होता तो आता दोन्ही एकजीव करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी सुद्धा आपण तीच पद्धत फॉलो केलेली आहे, त्याच पद्धतीने आपल्याला याला असं मळून घ्यायचं आहे.
मावा गुलाब जामुन म्हटलं ना तर असं काही वेगळं विशेष काही नाहीये, फक्त याला जे पीठ आपण जे मळतोय ना ते व्यवस्थित असेल ना तर आपला मावा गुलाब जामुन अगदी परफेक्ट बनतो. म्हणून सगळ्यात जास्त फोकस आपल्याला याला मळण्यावर द्यायचा आहे. तर इथे मी कमीत कमी अजून 4-5 मिनिटांसाठी याला मळून घेतलेलं आहे. तर टोटल बघायचं तर इथे अजूनपर्यंत मी 9 ते 10 मिनिटांसाठी हे एकजीव केलं. पहिले खवा सॉफ्ट केला, मग त्यानंतर पनीर. आता हे दोन्ही जिन्नस मी 2-3 मिनिटांसाठी हे दोन्ही जिन्नस छान अशी एकजीव झाली की यामध्ये आपण 1/4 टीस्पून बेकिंग पावडर घालूया. या ठिकाणी तुम्ही बेकिंग पावडर सुद्धा वापरू शकता, फक्त त्याचं प्रमाण आपल्याला 2 चिमूट एवढंच घालायचं आहे. आता सोबतच इथे मी ना थोडासा मैदा घेतलेला आहे. आता मैद्याचं प्रमाण मी तुम्हाला इथं एक्झॅक्ट सांगू शकत नाही, कारण की खव्याच्या क्वालिटीवर आणि त्यामध्ये असलेल्या मॉइश्चरवर आपलं जे मैद्याचं प्रमाण आहे ते डिपेंड असतं. इथे मला 3 टेबलस्पून मैदा वापरावा लागलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला अधिक सुद्धा लागू शकतो किंवा कमी सुद्धा लागू शकतो. फक्त जास्त मैदा अजिबात वापरू नका, नाहीतर गुलाब जामुन खूप जास्त हार्ड होतील. आणि सर्वात महत्त्वाचं, मैदा इथं आपल्याला सगळा एकत्रित ॲड करायचा नाही, छोट्या छोट्या बॅचमध्ये थोडा थोडा करून आपल्याला ॲड करायचा आहे. आता तुम्ही बघितलं असेल, पहिल्यांदा मी 1.5 चमचा घातलेला होता, त्यानंतर 1 चमचा आणि त्यानंतर मी उरलेला 1 चमचा, असे मी 3 टेबलस्पून यामध्ये मैदा घातलेला आहे. यामुळे काय होईल, आपल्याला अंदाजा येईल की आपल्याला अजून मैदा घालायची गरज आहे की नाही, म्हणून थोड्या थोड्या बॅचेसमध्ये आपल्याला हा मैदा ॲड करायचा आहे. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे अगदी परफेक्ट आणि सॉफ्ट आणि ज्यूसी गुलाबजामुनसाठी, त्यामुळे ही टीप नक्कीच फॉलो करा. आता हे पीठ व्यवस्थित मळल्या गेले की नाही हे आपल्याला कशावरून कळेल, तर काय करायचं, व्यवस्थित मळून झालं की याला हातावरती असं गोल करायचं, म्हणजे हातामध्ये असं गुलाबजामुनचा शेप द्यायचा बघायचा, आणि जर यामध्ये जर क्रॅक्स जात असतील तर समजायचं की पिठाला अजून मळण्याची गरज आहे. आता हा गुलाबजामुनचा बॉल तुम्ही बघू शकता, अगदी सॉफ्ट आणि स्मूथ आहे. यावरून कळतं की आपलं जे पीठ आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता हे पीठ आपण एकजीव करून घेऊया परत एकदा आणि यावरती झाकण लावून आपण याला कमीत कमी 10-15 मिनिटांसाठी रेस्टवर ठेवूया. तोपर्यंत गुलाबजामुनची चाचणी बनवून घेऊया. तर यासाठी मी इथं 2 कप इतपत साखर घेतलेली आहे आणि ज्या कपाने आपण साखर मोजली अगदी त्याच कपाचा वापर करून मी इथे 2 कप पाणी घातलेलं आहे. इथे गुलाबजामुनची चाचणी बनवण्यासाठी खूप असं म्हणजे हार्डवर्क वगैरे घेण्याची गरज नाही, खूप बेसिक अशी चाचणी आहे. पण तरीही चाचणी जर बिघडली तर गुलाबजामुन बिघडू शकतात, म्हणून चाचणी बनवताना सुद्धा आपल्याला काही टिप्स आहेत त्या नक्कीच फॉलो करायच्या आहे, त्या मी पुढे तुम्हाला सांगतेच. यामध्ये मी थोड्याफार केसरच्या काड्या घातलेल्या आहे. आता याला आपण मीडियम फ्लेमवरती छान असं उकळून घेऊयात. साखर मेल्ट झाल्यानंतर आपल्याला या पाकाला अजून 4 ते 5 मिनिटांसाठी हाय फ्लेमवरती उकळून घ्यायचं आहे.
आता आपल्याला इथे एक तारी पाक वगैरे करायचा नाही आणि खूप जास्त पातळ अशीही आपल्याला चाचणी ठेवायची नाही. तर काय करायचं, मधून मधून आपल्याला चाचणी चेक करत राहायची आहे. आपल्याला तार सुद्धा होऊ द्यायची नाही आणि खूप जास्त पाणी सुद्धा ठेवायचं नाही. चाचणी जर इथे खूप जास्त पातळ ठेवली तर गुलाबजामुन टाकल्याबरोबर त्यामध्ये पिठलं होऊन जाईल आणि खूप जास्त याचा जर पाक बनवून टाकला तर गुलाबजामुनमध्ये जो काही शुगर सिरप आहे तो अजिबात ॲब्झॉर्ब होणार नाही, ते आतमधून तसेच राहतील आणि खातानाही ते चांगले लागणार नाही. परिणामी सेंटरमध्ये गाठी सुद्धा पडतील. तर गुलाबजामुनसाठी आपल्याला तेलकट अशी चाचणी ठेवायची आहे, पाकही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. तेलाला स्पर्श केल्यानंतर कसं फील होतं त्याच पद्धतीची आपल्याला चाचणी इथं बनवून घ्यायची आहे. तर त्या पद्धतीची चाचणी इथं माझी बनवून तयार झाली आहे. त्यामुळे यामध्ये मी थोड्याशा इलायची घातलेली आहे आणि सोबतच अगदी छोटासा लिंबाची स्लाइस मी यामध्ये घातलेली आहे. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर लिंबू घातलेला आहे, एवढं लक्षात घ्या. लिंबू घातल्यामुळे काय होतं, चाचणीचा जो काही हे आहे ना म्हणजे क्रिस्टलायझेशन ते होत नाही आणि चाचणी अशीच सिरपमध्ये राहते. चला तर मग चाचणी इथं तयार झालेली आहे, लगेचच आपण गुलाबजामुन तळून घेऊयात. तर इथपर्यंत येऊपर्यंत मला कमीत कमी 15 ते 20 मिनिटं लागलेले आहे. आपलं पीठही इथे छान रेस झालेलं आहे. आता या पिठाचे मी समान असे गोळे करून घेतलेले आहे. आता याला आपण सिलेंड्रिकल किंवा गोलाकार साईजमध्ये कन्वर्ट करून घेऊया. इथे मी गोलाकार गुलाबजामुन बनवत आहे, तर दोन्ही हाताच्या सहाय्याने छान मळून मळून याला असं गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. बघू शकतात गुलाबजामुन अजिबात क्रॅक जात नाहीये आणि दिसायला सुद्धा किती सुंदर दिसत आहे. जर एखादा क्रॅक जातच असेल तर हलकंसं याला थोडंसं प्रेशर लावून मळून घ्या, हे क्रॅक सुद्धा गायब होऊन जातील. आणि करताना सुद्धा आपल्याला सर्व गुलाबजामुन एकदा शेप करून घ्यायचे नाहीये, जेवढे तळायचे तेवढेच करून घेऊया आणि बाकीचे झाकून ठेवूया. इथे मी 6 गुलाबजामुन करून घेतलेले आहे आणि बाकीचे मी इथं साईडला झाकून ठेवलेलं आहे. आता गुलाबजामुन तळण्यासाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे. काय करायचं, यामध्ये अगदी छोटासा असा तुकडा टाकायचा, त्यामधून जर असे छोटे छोटे बबल्स जर वर येत असेल तर समजून जायचं तेल आपलं व्यवस्थित गरम आहे. खूप जास्त कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे गुलाबजामुन अजिबात तळायचे नाहीये, अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे गुलाबजामुन आपल्याला ॲड करताना ना असं तेलाला ढवळत राहायचंय आणि त्यामध्ये एक एक करून गुलाबजामुन ॲड करायचं आहे. यामुळे काय होतात, गुलाबजामुन टाकल्यानंतर जर खाली चिटकतात आणि त्याला एक डाग पडतो, तर तसं होऊ नये म्हणून आपल्याला तेलाला कंटिन्युअसली स्टर करत राहायचंय अगदी हलक्या हाताने आणि एक एक करून आपल्याला गुलाबजामुन सोडून घ्यायचे. सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत गुलाबजामुन आपल्याला अगदी मंद फ्लेमवरती तळून घ्यायचे आहे. आता जर तुम्हाला माव्याचे साधे गुलाबजामुन बनवायचे असेल काळ्या गुलाबजामुनच्या ऐवजी, तर त्यासाठीही मी तुम्हाला पुढे सांगते की काय करायचंय ते.
तुम्हाला जर साधे गुलाबजामुन हवे असेल तर फक्त या स्टेजपर्यंत गुलाबजामुन तळून घ्या आणि लगेचच पाकामध्ये घाला. पण इथे आज आपण आहे ना काळे गुलाबजामुन बनवणार आहोत, म्हणून याला अजून थोड्या वेळासाठी आपण तळून घेऊयात. तर बघू शकतात छान असा ब्राऊन कलर आलेला आहे, लगेचच यांना काढून घेऊयात. तर इथे आपल्याला थोडं पेशन्स ठेवावं लागेल. हे गुलाबजामुन तळण्यासाठी मला कमीत कमी 7 ते 8 मिनिटाचा टायमिंग लागलेला आहे आणि कलर बघू शकतात किती सुरेख आलेला आहे. आता गुलाबजामुन आपल्याला शुगर सिरपमध्ये डीप करण्याच्या आधी चाचणीचं जे टेम्परेचर आहे ते चेक करायचे. तर चाचणीमध्ये मी इथं बोट ठेवून बघितलंय, म्हणजे खूप जास्त गरमही नाही आणि थंडही नाही, बोटाला सोसवतंय इतकीही थंड आहे आणि इतकीच ती गरम आहे. अशा टेम्परेचरमध्ये आपल्याला ही गुलाबजामुन ॲड करायचे आहे. थोडक्यात सांगायचं तर अगदी कोमट अशा चाचणीमध्ये आपल्याला गुलाबजामुन ॲड करायचे आहे. आता याला हलकासा आपण चाचणीमध्ये डीप करून घेऊया. सुरुवातीला मला वाटलं होतं की मोठं भांडं असेल तर गुलाबजामुनला थोडं स्पेस मिळेल, पण ही चूक तुम्ही करू नका. मी याला नंतर छोट्याशा भांड्यामध्ये ट्रान्सफर केले, कारण की अर्धेच गुलाबजामुन ताकामध्ये डीप होत होते आणि ते खूप जास्त मला उलटी पलटी करावे लागत होते. तर त्यामुळे मी दुसऱ्या कढईमध्ये याला शिफ्ट केलेलं आहे. झाकण लावून ठेवूया आणि तोपर्यंत आपण सेकंड बॅच सुद्धा इथे तळून घेऊया. तर त्याच पद्धतीने मी दुसरी बॅच सुद्धा इथे तळून घेतलेली आहे. दुसऱ्या बॅचमध्ये मी थोडं एक्स्ट्रा असे गुलाबजामुन तळून घेतलेले आहे. बघू शकता छान असा कलर आलेला आहे आणि तुम्ही ऑब्झर्व केला असेल एक सुद्धा गुलाबजामुन आपला अजिबात फाटलेला नाही आणि तुटलेला सुद्धा नाही. खूप मस्त गोलाकार झालेले आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे सर्व गुलाबजामुन एकसारख्या रंगाचे, एकसारख्या आकाराचे तयार झालेले आहे. आता सेकंड बॅच सुद्धा आपण त्याच चाचणीमध्ये काढून घेऊया. आता सर्वात महत्त्वाचं आणि खूप कठीण असं काम पुढे आलेलं आहे ते म्हणजे पेशन्स. आता आपल्याला थोडाफार पेशन्स ठेवून याला आपल्याला छान असं रेस्टवर ठेवायचंय. यामुळे काय होईल, आपले गुलाबजामुन चाचणी छान प्रकारे शोषून घेतील आणि आतपर्यंत मस्त असे ज्यूसी तयार होतील. त्यासाठी मी इथे सर्व गुलाबजामुन कमीत कमी अर्ध्या तासासाठी मी तसंच साईडवर ठेवलेलं आहे. अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला रिझल्ट दाखवेल. तुम्ही जास्तही ठेवू शकता, मी इथं फक्त अर्धा तास ठेवलेला आहे. अर्धा तास नंतर आपण गुलाबजामुन चेक करूयात. बघू शकतात साईजने डबल झालेले आहे आणि कलर सुद्धा बघू शकतात. अगदी मार्केटमधून आणलंय असं वाटतंय, पण अजिबात नाही. हे गुलाबजामुन आपण घरी बनवलेले आहे. कलर किती सुरेख आलेला आहे, साईजने सुद्धा डबल आहे आणि महत्त्वाचं म्हणजे खूप सुंदर आणि ज्यूसी आणि सुपर सॉफ्ट झालेले आहे. मी तुम्हाला इथे एक गुलाबजामुन कट सुद्धा करून दाखवते. बघू शकतात किती इझिली हे कट झाले आणि आतपर्यंत याने जी चाचणी आहे ती शोषून घेतलेली आहे आणि आतमध्ये जे काही गाठी वगैरे पडतात ना त्यासारखाही प्रॉब्लेम यामध्ये झालेला नाही. मला तर वाटतं असे साधे गुलाबजामुन बनवण्यापेक्षा तुम्ही खव्याचे गुलाबजामुनच यापुढे ट्राय करत जा. खूप सोपे बनतात आणि महत्त्वाचं म्हणजे चवीलाही खूप चविष्ट बनतात.
तर विसरा आता मिठाईच्या दुकानाला, घरीच बनवा असे काळे गुलाब जामुन. चला तर मग भेटूयात अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसह. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत शुभ दीपावली.